अॅडव्होकेट उल्हास चिप्रे यांची केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळात विशेष सरकारी वकीलपदी नियुक्ती झाल्याबद्दल जिल्हा सरकारी वकील यांच्यातर्फे सत्कार संपन्न. सांगली येथील ज्येष्ठ विधिज्ञ, माजी जिल्हा सरकारी वकील अॅडव्होकेट उल्हास चिप्रे यांची केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळ, नवी दिल्ली यांचेकडून विशेष सरकारी वकीलपदी नियुक्ती करण्यात आली असून यासंबंधीचे आदेश नुकतेच भारत सरकार यांच्याकडून जारी करण्यात आले आहे. या नियुक्तीबद्दल सांगली जिल्हा सरकारी वकील यांचेकडून अॅडव्होकेट उल्हास चिप्रे यांचा सत्कार करण्यात आला. सांगली जिल्ह्यातून यापदी नियुक्त होणारे ते पहिलेच वकील ठरले आहेत. यामुळे सांगलीच्या गौरवात भर पडली आहे. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क पुणे झोनमधील पूर्वीच्या केंद्रीय अबकारी कर तसेच सेवा कर यांचे व आत्ता जी एस टी व सीमा शुल्क यांचे तालुका व जिल्हा न्यायालयातील खटले चालवण्यासाठी ही नेमणूक केली गेली आहे. पुणे झोनचे कार्यक्षेत्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर तसेच पूर्ण गोवा राज्य हे आहे. यापैकी पुणे जिल्हा वगळता इतर क्षेत्रासाठी अॅडव्होकेट उल्हास चिप्रे यांची नियुक्ती झालेली आहे. माजी जिल्हा सरकारी वकील असलेले अॅडव्होकेट उल्हास चिप्रे यांनी अनेक मोठ्या खटल्यांमध्ये यापूर्वी महाराष्ट्र शासनाचे वकील म्हणून काम केले आहे व या कामामध्ये शासनास खटले जिंकून दिलेले आहेत. भारत सरकारचे नोटरी म्हणूनही ते काम करीत आहेत. तसेच अनेक सहकारी बँका, कृष्णा खोरे, महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी, भारत संचार निगम यांच्या पॅनलवर त्यांची नियुक्ती असून एक ज्येष्ठ व तज्ज्ञ कायदेशीर सल्लागार म्हणून त्यांची ख्याती आहे.